ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर खूप सुंदर डिझाईन झालेली आहे, तुम्ही जरूर ट्राय करा. आपल्याला बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जिथे डिझाईन हवी आहे तिथे आपल्याला ही डिझाईन बनवून घेता येऊ शकते. तर पहिल्यांदा तुम्हाला बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे. बघत आहात त्याप्रमाणे तुमचं जे पण मेजरमेंट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हा बॅक पार्ट बनवून घ्या आणि याच्यामध्ये आता आपण डिझाईन कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. तर चला, जेवढी पण उंची तुम्हाला हवी आहे तेवढी तुम्हाला उंची देऊन घ्यायची आहे. इथे मी साडेनऊ इंच उंची गळ्याची घेतलेली आहे आणि या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही कट करून घेतलेले आहेत आणि कॅनव्हास पेपरवरती आपल्याला याच्या गळ्याची डिझाईन्स बनवायची आहे. तर याच्यासाठी बघा, उंची घेतली आहे कॅनव्हास पेपरची अकरा आणि रुंदी घेतलेली आहे पाच इंच. यामध्ये गळा रुंदी बंद बाजूकडून दोन इंच घेतली आणि खालच्या बाजूनी तीन इंच घेतलेली आहे. आणि बघा, या पद्धतीने तिरकी लाईन देऊन घेतली आणि यामध्ये पानगळ्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूने एक इंचावरती आपल्याला मार्क करून तोही शेप आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने पेपर पलटून बॅक साईडला आपल्याला तोच शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या बाजूचा जो शेप आपण ड्रॉ केलेला आहे तो कट करून घ्यायचा. आतल्या बाजूचा शेप आपल्याला कट करायचा नाहीये, बरोबर. आता इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर हे पसरवून घ्यायचं. मेन फॅब्रिकचा सरळचा पोर्शन वरती राहील, त्याच्यावरती आपल्याला अस्तरचं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती सेंटर पॉइंटला आपल्याला कॅनव्हास पेपर आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर हे सर्वच्या सर्व सेंटर पॉइंटला प्रॉपर जोडून घ्यायचं आहे आणि पिनअप करून घ्यायचं. सेफ्टी पिन्स ला पिन्स लावल्यामुळे कसं होतं की आपल्याला गळा प्रॉपर शेपमध्ये तिथल्या तिथे हा बसवता येतो आणि शेपसुद्धा छान येतो. तर या पद्धतीने जो शेप आपण ड्रॉ केला त्याच्यावरती आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथे थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे, पण डिझाईन हे व्हिडिओ करत असताना लक्षात नाही आलं, त्याच्यामुळे मला इथे काही नाही करता येत आहे. तर काहीतरी बहुतेक प्रॉब्लेम झाला होता व्हिडिओ शूट करत असताना, त्याच्यामुळे हे असं शूट झालेलं आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओवरती डिझाईन्सवरती लक्ष द्या, तुम्हाला प्रॉपर समजेल याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण डिझाईन बनवलेली आहे ते. आणि आता आपल्याला बघा या पद्धतीने अस्तरचा पोर्शन आतल्या बाजूला घालवायचा आहे आणि काठाची अगदी कडेबरोबरची टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. इथे आपल्याला टीप देत असताना दोनही हातांचा वापर करून प्रॉपर पद्धतीने शेप्स प्रॉपर घ्यायचे आहेत आणि मेन अस्तर मेन म्हणजे अस्तरचा पोर्शन वर दिसला नाही पाहिजे, या पद्धतीने सर्व टीप देऊन घ्यायची आहे. खालच्या बाजूने आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत आणि बॅक पार्ट तयार करून घ्यायचा. इथे आता साडीमधलं फॅब्रिक घेतलेलं आहे ज्याची रुंदी दहा इंच घेतलेली आहे आणि या पद्धतीने फोल्ड करून घेतला आहे बघा. आणि मध्ये बरोबर पाच इंचावर मार्क केलं आणि दोन पट्ट्या आपण याच्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या ब्लाऊजच्या साडीचा कलर पर्पल आहे, तर याचीच आपण डिझाईन यामध्ये बनवणार आहोत. तर दोनही स्ट्रीप आपण घेतल्या काढून, त्या आपल्याला दोन्हींना एक म्हणजे टीप देऊन जोडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्या बघा एक अर्धा इंच मार्जिन घेऊन आपल्याला बरोबर हे शिवून घ्यायचं आहे एका बाजूला, आणि हा पा भाग आहे तो आपल्याला पलटून घ्यायचा आहे. तर पलटण्यासाठी आपल्याला सुईचाच वापर करायचा आहे, कारण त्यामुळे आपलं काम फास्ट होईल. तर बघा या पद्धतीने आपण पलटून घेतला ही पट्टीचा पोर्शन आहे तो. आणि त्यानंतर आपल्याला या पट्टीला इस्त्री करून घ्यायचा आहे. इस्त्री करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो आपला टीप दिलेला पोर्शन आहे तो बॅक साईडला सेंटरला आला पाहिजे. या पद्धतीने बघा आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक इंचावर एक मार्किंग, त्यानंतर दोन इंचांवर एक मार्किंग, या पद्धतीने जसं बघत आहात त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आणि आपल्याला ही चुन्या आहेत या देऊन घ्यायच्या आहेत आणि आपल्या गळ्याबरोबर त्या या पद्धतीने सेंटरला ठेवून अटॅच करून घ्यायचं आहे. तर ही पट्टी आपल्याला गळ्याला लावून घेतल्यानंतर जेवढी आपल्याला लागणार आहे तेवढी आपल्याला यात बनवून घ्यायची आहे. तर बघा ही या पद्धतीने इथे बनलेली आहे. सेंटरला टीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला मी तुम्हाला यामध्ये काय डिझाईन बनवलेली आहे ती इथे खूप सविस्तर सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा. खूप सुंदर डिझाईन तयार झालेली आहे यामध्ये. तर इथे दोन बाजूचे टोक घ्यायचे आहेत आपल्याला सुई धाग्यामध्ये ओवून आणि त्याच्यामध्ये सेंटरला आपल्याला मणी लावायचा आहे. त्यानंतर जिथून वरती आलो तिथूनच आपल्याला खाली जायचं आहे आणि तो मणी आहे तो तिथे फिक्स करायचा आहे आपल्याला. तर बघा त्यानंतर जिथे मणी टक केला तिथेच परत वरती यायचं आहे. हां, वरती कुठे येत आहोत आपण ते बघा प्रॉपर, म्हणजे तुमचा या डिझाईनचा शेप आहे तो अगदी मी जसा दाखवत आहे त्याच पद्धतीने येईल. तर आपल्याला वरती येण्याची प्रोसेस आहे तो पॉईंट तुम्ही नीट बघून घ्या, कुठे आपल्याला वरती यायचं आहे ते. आणि त्यानंतर दोन टोक एकत्र करून त्याच्यामध्ये आपल्याला मणी ॲड करायचा आहे आणि त्यानंतर तिथेच खाली जायचं आहे. तर या पद्धतीने सर्व डिझाईन आपल्याला ही करून घ्यायची आहे आणि ही डिझाईन खूप सुंदर झालेली आहे. येत्या नवरात्रांमध्ये तुम्ही ही डिझाईन जरूर ट्राय करा. हे शिव ब्लाऊज शिवल्यानंतर बऱ्याच माझ्याकडून याच पद्धतीच्या डिझाईन बनवून घेतलेल्या आहेत बऱ्याच मैत्रिणींनी. ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर बनवलेल्या डिझाईनचे जरूर शेअर करेन. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा या पद्धतीचा ब्लाऊज डिझाईन करण्याचा.
थोडासा वेळ जातो पण डिझाईन खूप सुंदर बनलेली आहे. याचा घातलेला म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतरचा लुकसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि याच ब्लाऊजसाठी आपण स्लीव डिझाईन पण केलेली आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड झालेला आहे, तो सुद्धा बघा, म्हणजे तो पण खूप छान झालेला आहे स्लीव डिझाईनचा व्हिडिओ. तर हे दोन्ही व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला या ब्लाऊजमध्ये आपण कसं काय घेतलेलं आहे हे अगदी कळेल आणि तुम्ही सुद्धा अशी डिझाईन बनवण्याचा प्रयत्न जरूर करा. तर इथे नंतर मी बॅक पार्टमध्ये कट देऊन तिथे बॅक पार्टमध्ये हुक आणि आय बनवलेले आहेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ही डिझाईन तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूचा बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि अशाच खूप साऱ्या डिझाईन्स चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्या जरूर बघा आणि ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.